शिवसेना ही कोणा एकाच्या मालकीची नसून ती जनतेची आहे, हे आजच्या निकालाने सिद्ध झाले. आम्ही जनतेत राम बघतो, हा निकाल म्हणजे रामाचा आशीर्वाद, अशी प्रतिक्रिया अनिल बाबर यांनी निकालावरती दिलेली आहे. शिवसेना ही कोणा एकट्याच्या मालकीची नसून ती जनतेची आहे, हे आजच्या निकालाने सिद्ध झाले, असे मत शिवसेनेच्या एकनाथ शिंदे गटाचे सांगली जिल्ह्यातील एकमेव आमदार अनिल बाबर यांनी व्यक्त केलेली आहे. ते आटपाडी तालुक्यातील बनपुरी येथे पत्रकारांशी बोलत होते. उद्धव ठाकरे गट निकालाविरोधात सुप्रीम कोर्टात जरी गेला तरी आम्हाला कुठलाही फरक पडत नसल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले. विधानसभा अध्यक्षांनी अत्यंत चांगल्या व योग्य निकाल दिलेला आहे. पक्षाचा व्हीपपासून ते अगदी पक्षाच्या घटनेपर्यंतच्या सर्व बाबींचा अभ्यास करून हा निकाल त्यांनी दिलेला आहे. आम्ही जनतेमध्ये राम बघतो आणि या निकालाच्या रूपाने आम्हाला रामाने आशीर्वाद दिला असल्याचे मत आमदार अनिल बाबर यांनी यावेळी व्यक्त केलेले आहे.
अयोध्येला 100% जाणार, पण आपण आधी जे जाणार आहेत तिथं जाऊन आपण अडचण करायची नाही. आपण जाण्यापेक्षा जनतेला कसं जाता येईल या दृष्टीनं आधी भूमिका पार पाडायची.
जी बाळासाहेबांची शिवसेना होती ते वलय पुन्हा शिंदेगट या शिवसेनेला कसं गतवैभव प्राप्त करून देईल काय?
100% विकास कामाचा जोर, हिंदुत्वाची भूमिका आणि विकास कामाचा जोर. शेवटी मधल्या काळामध्ये विकास कामाचं कामच ठप्प झालं होतं आणि कोणी काही जरी म्हणलं कोविडची कारणं सांगून काय संकट येत असते. आतासुद्धा थोडंफार कोविडचं संकट आलं होतं, पण सरकार घाबरलं नाही. त्याच्यावर कशी मात करायची ही सगळी यंत्रणा उभा केली. तसं पुढच्या काळामध्ये सुद्धा जी बाळासाहेबांची भूमिका आहे, त्यांचा जो विचार आहे तो महाराष्ट्रात हे करणंच, पण त्याच्याबरोबर विकासाच्या दृष्टीने महाराष्ट्र पुन्हा उभा करणं हे मोठं काम करायचा प्रयत्न करणार आहे.
लोकसभेच्या दृष्टीनं तुम्हाला आता रान मोकळं झालं, खरी शिवसेना म्हणून आता मोदींचा.
100%. म्हणजे आता कोणी म्हणायचं सुद्धा काम नाही. आता त्यांना जर शिवसेनेबद्दल प्रेम वाटत असलं तर प्रचारालाच यायला पाहिजे.